आमदार आणि मंत्री म्हणून आतापर्यंत केलेली विकास कामं हा फक्त ट्रेलर आहे. पुन्हा निवडून आल्यास शोलेसारखा पूर्ण लांबीचा चित्रपट दाखवीन, असं आश्वासन भाजपचे चंद्रपूरचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. माझ्या विकास कामांनी काँग्रेसमध्ये शोलेच्या ए.के. हंगल यांच्यासारखा सन्नाटा पसरेल, असा इशारा त्यांनी दिला. ते प्रचार सभेमध्ये बोलत होते.
जे लोक जातीसाठी मत मागतात, खबरदार व्हा, सावधान व्हा. हा इशारा आहे की जेव्हा तुम्ही विकासाची कामं सांगू शकत नाही, तुमच्या घरी 10 वर्ष सत्ता होती, 4 वर्ष लोकसभा होती, तरी वदावनी विधानसभेत तुमच्या कामाची यादी काढली तर 4 वर्षात 13 गावांना फक्त 1 कोटी 30 लाख. अरे एकट्या विजय पिदुरकरच्या सावंगी गावात मी निर्गुडा नदीवरचा 5 कोटीचा ब्रिज आणि 9.5 कोटी रस्त्याला दिले. अरे ये तो टेलर है, एक बार चुन के आने दो, पूरा शोले से भी हिट फिल्म देने का विकास का काम ये निश्चित करूंगा. और कांग्रेस के लोग, एक हंगल जैसा कहता था, ये हमारे कांग्रेस में सन्नाटा क्यों है भाई? अशी काँग्रेसवर वेळ आणल्याशिवाय राहणार नाही.
काही लोक जातीसाठी मतं मागत आहेत, तेव्हा सावध व्हा. 10 वर्ष विरोधकांच्या हातात सत्ता होती तेव्हा काय केलं, असा सवाल सुधीर भाऊंनी केला. 4 वर्षात 13 गावांना फक्त 1 कोटी दिले. विकास कामं सांगता येत नाहीत म्हणून आता विरोधकांना जात आठवली आहे, असंही त्यांनी पुढे बोलताना सांगितलं. वणी विधानसभा मतदारसंघातील सिंचनाचे, आरोग्याचे आणि खाणींचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन मुनगंटीवार यांनी दिले. बल्लारपूर इथं भव्य हॉस्पिटल उभारण्यात आलं आहे. तसंच हॉस्पिटल वणी इथं उभारण्याचं आश्वासन त्यांनी पुढं बोलताना दिले. न जात पर ना पात पर, काम होगा विकास पर, असा शब्द त्यांनी यावेळी दिला. गोरगरीब आणि शेतकऱ्यांची सेवा करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. कामासाठी पाठपुरावा करण्यात सुधीर भाऊ वाकबगार आहेत. पाठपुराव्याचे ऑलिम्पिक घेतले तर त्यात सुधीर भाऊंना अनेक सुवर्णपदकं मिळतील, असं फडणवीस म्हणाले होते. त्याबद्दल मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद दिले.